श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 100 वर्षात कधी अतिवृष्टी झाली नाही, असा पूर आला नाही, इतकं भयानक पूर या महाराष्ट्रामध्ये आला.
सगळ्यांची शेती वाहून गेली, घर वाहून गेले, गुरढोर वाहून गेले, 150 माणसं याच्यामध्ये मेले, भयानक अशी अवस्था झाली. सरकारने म्हटलं आम्ही शेतकऱ्याला मरू देणार नाही, त्याला जगवण्याकरता आम्ही प्रयत्न करू. 7 तारखेला कॅबिनेटची बैठक झाली आणि त्यांनी कॅबिनेटमध्ये सांगितलं 31,628 कोटी रुपये आम्ही पॅकेज देत आहोत आणि त्या पॅकेजमध्ये खरं 6,500 कोटी फक्त शेतकऱ्याला मिळणार आहे. विम्याचे सुद्धा 5,000 कोटी इन्क्लूड केले, विम्याचे पैसे. आता मला हे सांगा, रोजगार हमी ज्याला मनरेगा आपण म्हणतो ते कधी वेळेवर पैसे मिळतात? त्यातला 1,000 कोटीचा हिशेब याच्यामध्ये सरकारने केला. सगळी शेती वाहून गेली, आता नुसतं दगड आलेले आहेत. आता ते शेतीचं पोत व्हायला 6 महिने लागणार. सरकार म्हणू लागलेलं आहे आम्ही 3 लाख रुपये त्यातनं देतो. म्हणजे सरकारने डोंगर पोखरून उंदीर काढलेला आहे. शेतकरी प्रचंड नाराज आहे. आपल्या राज्यावर 9 लाख कोटीचं कर्ज आहे. शक्तीपीठ महामार्गाकरता 85,000 कोटी खर्च करताय. कर्जमुक्त करता 1 रुपये जाहीर केले, शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं.
ओला दुष्काळ पण जाहीर केले.
संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 33-34 हजार कोटी आहे. शेतमजुरांना 1 रुपये तुम्ही दिलेले नाही आहे. तर या सर्व मागण्याकरता किसान सभा, सीटू आणि शेतमजूर युनियन महाराष्ट्रामध्ये आज कलेक्टर कचेरीवर आंदोलन करत आहे. भविष्य काळामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही उग्र आंदोलन करू असा इशारा देणार.
आनंदाचा शिधा पण मिळत नाही, आनंदाचा शिधा यावेळेस.
आता आनंदाचा शिधा सुद्धा त्यांनी बुडवलं, आता सगळेच बुडवणार आहेत. फक्त अदानी अंबानीला जगवण्याकरता हे सगळं काम चालू आहे.